आमचे विचार ते नाही. आम्ही कधीच म्हणणार नाही ओबीसीच्या दुकानावर जाऊ नका, मरा वंजाऱ्याच्या दुकानावर जाऊ नका. हे एवढा जातीय तेढ निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं? म्हणजे तेरा तारखेपर्यंत मराठी चांगली होती, तेरा तारीख संपली की मराठी वाईट झाली. जिथं जिथं महाराष्ट्रात ओबीसीचे उमेदवार आहेत तिथं तिथं तुम्ही ज्यांनी काम केलं तुम्हाला प्रश्न विचारणारे मराठी आमच्या अंगावर घालायसाठी तुम्ही यांना मतं दिलेत का? मग विचारणारे शंभर टक्के.
वाटतं का?
हेडे आंदोलनाचे काय टप्पर आहे कोणाचे? आंदोलनाचा त्याचा काय संबंध आहे? ज्या जातीनं मराठ्यावर अन्याय केला त्या जातीचा उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला नाव घेऊन पाडल्याशिवाय मग सोडायचा नाही.
बहिष्कार टाकण्यात वंजारी समाजाकडून कीर्तनाला बोलवलं जाणार नाही मराठा समाजाचे, असंही बोललं जातं.
आता संताची भूमी म्हणजे बीड जिल्हा. आमच्या बीड जिल्ह्यात असं कधी झालं नाही, आमच्या महाराष्ट्रात कधी झालं नाही. विचार शेवटी नावेलाच त्याला. आमचे विचार ते नाही. आम्ही कधीच म्हणणार नाही ओबीसीच्या दुकानावर जाऊ नका, मरा वंजाऱ्याच्या दुकानावर जाऊ नका. हे कधीच म्हणणार नाहीत आम्ही असे. इतक्या खालच्या दर्जाचे विचार आम्ही ठेवणारच नाही, कधीच नाही ठेवणार. इतका जातीय तेढ निर्माण व्हायला काय झालं? एवढा जातीय तेढ निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं? म्हणजे तेरा तारखेपर्यंत मराठी चांगली होती, तेरा तारीख संपली की मराठी वाईट झाली. मराठ्यांनी तुमचं काम नाही केलं, याच्यासाठी काम केलंय का? महाराष्ट्रातले कोणता ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या, मराठ्यांनी काम नाही केलं. आणि ज्या मराठ्यांच्या आमदारानं कामं केलेत ओबीसीच्या उमेदवाराचे, याच्यासाठी केले का मग त्यांनी कामं? तुमची जात मारावं म्हणून? मराठा प्रश्न विचारणार आहे, लक्षात असू दे. मी आज सांगतोय मराठ्यांना तुम्हाला, जिथं जिथं महाराष्ट्रात ओबीसीचे उमेदवार आहेत तिथं तिथं तुम्ही ज्यांनी काम केलं तुम्हाला प्रश्न विचारणारे मराठी आमच्या अंगावर घालायसाठी तुम्ही यांना मतं दिलेत का? मग विचारणारे शंभर टक्के. मराठ्यांनो तुम्हाला हात जोडून सांगतो, सगळ्यांनी शांत राहा. आपण फक्त बघायचं कोण कोण काय काय करताय महिनाभर, करू द्या चुका, आपण शांत राहा. यांना जातीय तेढ निर्माण करायचा करू द्या, काय नाही त्या जातीय तेढात माझ्या काय नाही, ते थोडी हवा असते.
या जातीय तेढातून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे का असं?
आंदोलन हे हक्क आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे. जगातला देशातला कोणीच टप्पर नाही आंदोलनाला मोडायची. हे विषयच वेगळे वेगळे. जातीय तेढ निर्माण करायचा नाद लागला असतो राजकीय स्वार्थ स्वार्थापोटी काय काय. आंदोलनाचा काय समज आहे? हे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि आमच्या हक्कासाठी भांडतोय आम्ही. इथे हिंमत नाही आंदोलन मोडायची आणि त्या भानगडीत पडायचंच नाही मग. हा, आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. जातीय तेढ निर्माण होऊ नये. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान. काय मजा नाहीये त्याच्यात. झालं गेलं, सगळ्यांच्या पाया पडले, त्यांचं काम होईपर्यंत. आता पुन्हा त्यांनी सुरू केले. शेवटी एकच पर्याय, अन्याय बंद करायचा असेल तर आपल्याला सत्तेत जावं लागणार आहे. ही एक मार्ग लक्षात राहू द्या. आणि शांत दुसरा मार्ग शांत राहा. तिसरा मार्ग, ज्या जातीनं मराठ्यावर अन्याय केला त्या जातीचा उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला नाव घेऊन पाडल्याशिवाय मग सोडायचा नाही. जर यांनी जातीवाद थांबवला नाही तर, कारण आपल्या पुढं पर्याय नाही.